बाथरूमला लावायचं, टिकली लावायची मला.
तर हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना. तर कसे आहेत सगळे? तर बघा, रात्री माहेरी आले होते. आई बघा आमची कशी तयार झालेली आहे.
आईच्या काय?
पदर काढ ना, हे खोचलेलं कसं उलटा पदर खोचली. तर बघा, आज आम्ही किती छान तयार झालोय. कुठं चाललोय ते आता स्वामींच्या महिला मेळाव्याच्या कार्यक्रमाला चाललोय. तर आईची साडी बिडी बघा किती छान नेसली आईने.
अगो बाई गं.
थांब म्हणते, गंध लावते कपाळाला. तर बघा कशी दिसते बघा आई आमची. आता हे दिसतंय अगं, उजेड दिसायला लागलं, काळं काळं दिसायला असंही.
चष्मा लावायचा.
चष्मा लावत लावत ये इकडं. चष्मा लावते तिला, चष्मा हाय, पुसून घेते चष्मा. तर बघा, मी माहेरी आले होते. आपल्याला काय 8 दिवसाला जमत नाही यायला, जेव्हा काहीतरी काम असतंय तेव्हाच येते मी. तर बघा आई किती छान दिसायला लागली, साडीलाही छान दिसायला लागली आता, मस्त बसते एकदम. सारखी अशी खाली खाली करू नको, छान दिसायली साडी. तर आईला साडी मी नेसवली, कमेंटमध्ये सांगा कशी दिसते ते. तर चला आता आम्ही निघाले, खाली गाडी येऊन थांबली आहे. तर राहिलेला व्हिडिओ नंतर बघू. तर बघा आईचं घर कसं आहे माझ्या, छोटंसंच आहे, एकटी राहते बिचारी. आणि सानवी बघा आज आमची काष्टा घातलेली आहे नऊवारी, रेडीमेड आहे तो, शिवून घेतलेला आम्ही. तर सानवीचा लुक बघा पाठीमागून वगैरे कसा आहे. पाठीमागं फिर सानवी. सानवीचा लुक बिक बघा, खूप असे गजरे वगैरे लावलेले आहेत छान असं. आणि हे बघा, हे आईचं इथं टेरेसवर आहे आईचं रूम. हे बघा, खूप छान असं लुक आहे इथं.
आई झालं का काढून.
तर चला आता आम्ही निघालेलो आहोत. माहेर पण एक एक रात्रीचं होतं, निघाले आता. आता परत केव्हा येणं होतं माहीत नाही आता आईकडं. तर खूप दिवसात आले होते आईकडे मी आता. तर माझा पण लुक कसा आहे ते सांगा, मी पण अशी तयार झाली.
मम्मा.
पर्समध्ये ठेवा फोन आमचा आणि फोटो काढले.
रांगोळी किती छान काढली.
आज किती छान.
चला तर हांडे हांडे लॉन्सला आलेलो आहे आम्ही. तर आता इथं बघा, हे लोकेशन खूप छान आहे इथलं. इथं आई निघाली, ही आमची मावशी निघाली इथं. तर बघा आता, थांब आता कॅमेरा. तर आंटीला बघा, आंटी किती छान तयार होऊन आली. कोणती साडी घालू, कोणती साडी घालू घालून विचार करून करून आली बघा तयार होऊन आंटी. आंटी, कसं वाटायला इथं आल्यावर?
छान वाटायला.
नको नको म्हणाल.
नको नको म्हणाल ती बघा.
सगळं.
बळबळ तयार करून बोलवलं. स्वामींची इच्छा होती, आलीच पाहिजे तुम्ही. इकडं कुठं चालली, चाल इकडं म्हणून बोलून घेतले.
तर खूप छान वाटतंय महिलांसाठी काहीतरी एन्जॉय. त्या इकडनं चल ना, खुर्च्या आहेत.
चालले ते की लोक.
हे काय इथं सोडू की बाई, ढीगभर चपल्या आहेत लोकांच्या चांगल्या चांगल्या.
एकत्र सोडा आपल्या.
सोड इथं वर एकावर एक. ते दगड काढू दे का ग?
नाही नाही, धुंद आहे बघ ना.
कुणाला तर लागायचं.
अगं ना, तू कशाला उचलाय?
इथं ठेवते ना साईडला.
बसून घे, बसून घे.
ये इथंच बसू.
पुढच्या लाईनला बसू.
सर्व महिला भगिनींकडे लक्ष द्यायचंय. सूचना आहे महत्वाची. आपल्या सेवा केंद्रातील सेवा केंद्र महिला अध्यक्ष, सेवा केंद्र देणगी प्रमुख.
इथं इथं.
तर बघू शकता इथे सगळे नाश्त्याला आलेले आहेत. इथं आंटी बी आमची बसलेली आहे. ते सगळे नाश्त्याला बसलेले आहेत इथं खुर्च्यांवर वगैरे. कोण खाली बसले, कोण खुर्च्यांवर बसले. इथं अक्का बसली, इथं सानवी बसली आमची. आणि इकडं नाश्ता वाटप कार्यक्रम होतोय आपला. तर खूप छान असं त्यांनी तयारी वगैरे केलेली आहे. खूप छान असं महिला. खूप लांबपर्यंत बसले ते महिला सगळ्या. ज्या ते खुर्च्या आणून आणून बसलेत. आम्ही काही खुर्च्या बघायला गेलो नाही आणि भेटल्या पण नाहीत आम्हाला. आम्ही खालीच बसलोय. आल्या आल्या पहिले स्वामींनी नाश्त्याचा प्रसाद दिला आम्हाला. नाश्ता घ्यायचा आता नाश्त्यासाठी बसलोय सगळे. खूप महिलांना तयार होऊन आलेले आहेत. तर मस्त असं इथं उपमा आलेला आहे, बघू शकता तुम्ही. सगळ्यांना इथं उपमा वाढत आहे. कॅप वगैरे घालून खूप अशी व्यवस्थित ही चालू आहे. कुठंही असं एवढं छान मिळत नाही, एवढी छान सोय आणि सुविधा, सगळ्या महिलांची काळजी वगैरे घेतली जाते. खूप छान आहे इथं स्वामींच्या इथं एक माहेर घर असतं आपलं, अशा प्रकारे आहे. सगळे नाश्ता करायला सुरुवात केलेली आहे आता इथं. आणि इकडं नाश्त्याचं स्टॉल आहे, ते आणून इथून देते.
बघा इथं काय लिहिलंय, तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा, माऊलींच्या रणरागिणी. खूप छान असं लिहिलेलं आहे महिलांना. खरंच माऊलींच्या आम्ही रणरागिणी आहोत. खूप सुंदर असं रांगोळीचं इथे छान काढलेलं आहे आणि लिहिलेलं पण खूप छान असं आहे. खूप प्रसन्न वाटतं. तर आता आपण इकडनं आतमध्ये चाललेलो आहोत. तर हॉल बघा ना, किती सुंदर हॉल आहे. चल चल.
जायचं का बाहेर?
बघा महिला सगळ्या कशा बसलेल्या आहेत. प्रत्येक जण मस्त असं सजून नटून धजून आलेल्या आहेत महिला सगळ्या. खूप छान अशा आणि खूप छान वाटतं.
पुढं धरली जागा.
आपण जवळ जवळ बसू. इथं आमच्या लेकीनी जागा धरलेली आहे छान अशी.
बस बस.
बसा. आंटीला येऊ दे ना इकडं, तू जा पलीकडे. एक
नको रे.
बसते तू पलीकडे सरकून बसाय.
पलीकडे सरकताय. हा जा आईच्या बाजूला, म्हणजे तिघे आम्ही बसता येऊ.
म्हणे बाई पाच नाही.
हा जा बाई, मागच्या जागा तर धरचं जा. ती बाई बसली तिथं जा खुर्चीला. ती बाई बसली तिथं जा, जा, जा लवकर. नाही मग जा, ती बाई बसली तिथं जा पटकन.
पाच लाईन सोडा म्हणजे पाच.
राहू दे, ये. जाऊ दे, गेली अक्का. ये मग इथं ये.
परत अजून उठवायचं का?
कशाला उठवते ती? बघा सानवी कशी तयार झालेली आहे. सानवीचा लुक बघू शकताय तुम्ही. चेहरा काळा काळा येतोय तिचा. आता बघा साडी तिकडनं क्रॉस.
उभा उभा काढवा.
रामचंद्र की जय. परमपूज्य कानिफनाथ महाराज की जय.
श्री गुरुदेव. अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या दिव्य महन्मंगल चरण कमलांना वंदन करते. तसेच दक्षिणपीठ नाणीधामचे उत्तराधिकारी परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्याही चरणी नतमस्तक होते. तसेच येथील स्थानदेवता, ग्रामदेवता, पीठदेवता यांच्या चरणी नतमस्तक होते. तसेच आज उपस्थित पदाधिकारी, सर्व मान्यवर, सर्व गुरु भगिनी यांना माझा सांप्रदायिक श्री गुरुदेव.
जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आणि परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्या प्रेरणेने साकारलेल्या महिला सेना अंतर्गत महिला संघटन सभा अर्थात महिला मेळाव्यासाठी जमलेल्या.
श्री गुरुदेव. बघा आपल्या.